नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
क्रांतिकारी जय भीम. चंद्रशेखर भाई खासदार झाल्यानंतर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पुण्यामध्ये आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून बॅनर लावला होता. त्या बॅनरवर महापुरुषांचे फोटो होते, त्यांच्यासोबत टिपू सुलतान यांचाही फोटो होता. काल रात्री आर एस एस आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी टिपू सुलतान यांचा फोटो फाडलेला आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करतो. आमचे लीगल सेलचे महाराष्ट्राचे अध्यक्ष तोसिफ सेफ यांनी पदाधिकाऱ्याला घेऊन स्थानिक पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर नोंदवलेला आहे त्यांच्या विरोधात, परंतु त्यांना अजूनपर्यंत अटक केलेली नाही. लवकरात लवकर त्यांना अटक करावी, अन्यथा भीम आर्मीतर्फे पुण्यामध्ये तीव्र आंदोलन केले जातील. त्याचबरोबर आम्ही टिपू सुलतान यांचा सन्मान म्हणून पुण्यामध्ये टिपू सुलतान यांची एक महारॅली आम्ही काढणार आहोत. त्या मिरवणुकीमध्ये जास्तीत जास्त संख्येने आपण सहभागी आहोत. जय भीम.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.